नमस्कार नमस्कार मी Green yuva कंपनीतर्फे आलेलो आहे. अ, बीड जिल्ह्यातील तालुका आष्टी करे वडगावी ह्या गावी पंधरा दिवसापूर्वी आलो होतो आपण आपण शेतकरी आदिनाथ नागरगोजे अ, त्यांचे बंधू आपल्या सोबत आहेत.
तालुका
आपण त्यांना आपल्या कंपनीचे Green yuva कंपनीचे सॉईल वरदान सोईंग आणि ग्रोईंग हे आपण वापरण्यासाठी दिले होते. पूर्ण टोटल प्लॉट गेलेला होता, पण आता आपल्या औषध वापरल्याच्या नंतर काय रिझल्ट आलाय आपण हे स्वतः अ, आदिनाथ नागरगोजे यांचे बंधू आहेत यांच्याकडून आपण हे जाणून घेऊया. सर नमस्ते तुमचं नाव सांगा.
नमस्कार. नागरगोजे सुग्रीव दिनकर नाग करेवडगाव तालुका आष्टी जिल्हा बीड. हा प्लॉट आहे ना पूर्णपणे गेलेला होता. मी स्वतः पाणी केले ते अं, हे सगळं करपलं होतं उष्णतेने त्याला फुटवा वगैरे काहीच निघत नव्हता. आणि तुमच्याकडून औषध घेतलं ते ड्रिचिंग वगैरे तुमचे सगळं ट्रीटमेंट घेतली.
सॉईल वर घेतलं पहिल्यांदा ड्रेचिंग केलं त्याचं.
हो. ड्रिचिंग केली आणि न-
त्याच्यानंतर सोईंग पाण्यातून चार दिवसानंतर सोडलं
सोडलं आणि त्यानंतर फुटवे चालू झाले.
हा.
फुटवे चालू झाले. आता सध्या आहे ना अं, सगळं अं, बाग अं, हिरवागार झालाय.
माझ्या आता बांधणीला आलेला आहे.
हो बांधेला आलाय फुलं फुलं लागले तर सध्या आता आणि फरक आहे.
आता बांधणी करायची. तुम्ही दुसऱ्या शेतकऱ्यांना काय सांगू शकता?
आम्ही आम्ही एवढं सांगू शक सांगू इच्छितो की ना अं, लोकांनी प्रत्येकाने हे औषध वापरावे तर जेणेकरून आहे ना अं, दुसरे बाहेरचे केमिकलचे औषध वापरण्याऐवजी अं, या औषधाने ऑर्गॅनिक पद्धतीचे हे औषध आहेत ना हे वापरलेले चांगले औषध.
ऑर्गॅनिक अजून कोणत्या कोणत्या पिकावरती वापरले तुम्ही?
आम्ही फक्त टोमॅटोसाठी वापरले. अं, मस्त मिरची आहे पण त्यावरती वापरलेच नाही.
मग इथं पुढे तुम्ही सर्व पिकांवरती वापरणार?
हो चा चालू करणार. आणि ते ड्रिचिंगचे औषध आहेत ना ते आम्ही कंपल्सरी घेणार तुमच्याकडून.
त्यांनी काय जमीन भुसभुशीत झाली?
हो, जमीन आहे ना ते भुसभुस होते आणि अं, मुळाला त्याला फरक पडतोय जमिनीला ते पीक पिकाला ताण सापडतोय.
तुम्ही पूर्ण टोटल समाधानी आहे शंभर टक्के?
हो समा आम्ही समाधानीच आहोत.
ठीक आहे, धन्यवाद.
धन्यवाद.